यमुना मिळाली गंगेला. एका गावात गंगा नावाची आजी राहत होती. गंगा आजीला जवळचे, नात्याचे असे कोणीच नव्हते. तिला फक्त एकच नातलग, ती म्हणजे यमुना, गंगा आजीची गाय. गंगा आजीजवळ शेत नव्हते, त्यामुळे यमुनाच आजीचे पोट भरायची. आजी रानात जायची, गवत आणायची, यमुनेला घालायची. मग यमुना भरपूर दूध द्यायची. गंगा आजी ते विकायची. मिळालेल्या पैशांत घर चालवायची. गंगा आजीचे यमुनेवर खूप प्रेम होते. ती यमुनेला आंजारायची, गोंजारायची, यमुने ये म्हणून बोलवायची. गवत खाऊ घालायची. यमुनेचे पोट भरले की मगच गंगाआजी दोन घास खायची. एक दिवस आजी झोपेतून उठली. गोठ्यात गेली. बघते तर गोठ्यात यमुना नाही. तिला वाटले, रानात गेली असेल, नदीवर गेली असेल. बराच वेळ गेला तरी यमुना आलीच नाही. गंगाआजी काळजीने बाहेर पडली. फिर फिर फिरली, पण यमुना कुठेच दिसली नाही. तिला फार वाईट वाटले. शेवटी ती पोलीस ठाण्यात गेली. गाय हरवल्याची तक्रार केली. यमुना नाही म्हणून आजीला हुरहुर लागून राहिली. तिला जेवण जाईना, झोप येईना, घरात करमेना, बाहेर जावेसे वाटेना. एक दिवस एक माणूस गंगाआजीकडे आला. त्याने सांगितले, शेजारच्या गावात मी तुमची गाय पाहिली आहे. आजीला आनंद झाला. पोलिसांना घेऊन ती त्या गावात गेली. गंगाआजीने वर्णन केले तशी गाय तिथे होती. गोल गोल शिंगे, पांढरा शुभ्र रंग. पोलिसांना खात्री पटली, पण तो माणूस म्हणाला, ही गाय माझीच आहे. तिची आईसुद्धा माझ्याकडेच होती. पोलिसांना पेच पडला. त्यांना एक युक्ती सुचली. त्यांनी गंगाआजीला आणि त्या माणसाला दूर दूर उभे केले. गायीला त्यांच्यापासून लांब नेले. दोघांनाही गायीला बोलवायला सांगितले. गंगाआजी आणि तो माणूस गायीला बोलावू लागले. गाय आळीपाळीने दोघांकडे पाहू लागली. आजीने आवाज दिला, ये यमुने, ये ये. यमुनेने गंगाआजीचा आवाज ओळखला, तशी ती गंगाआजीकडे वळली. जवळ येऊ लागली. गाय गंगाआजीला खूप आनंद झाला, पण पुढे नवलच घडले. त्या माणसाच्या आवाजावरून त्याच्याकडे जाऊ लागली. गंगाआजीला दुःख झाले. तिचे डोळे पाणावले.
गाय त्या माणसाजवळ गेली. तो तिच्या पाठीवरून हात फिरवू लागला, तशी गायीने आपली शिंगे उगारली. त्याला जोरदार धडक मारली आणि यमुना गंगाआजीजवळ परत येऊन थांबली. गंगाआजी तिला कुरवाळू लागली. यमुनाही तिचा हात चाटू लागली. आजीच्या मनात आले, जनावरे केलेली माया कधीच विसरत नाहीत. दोघींची पुन्हा भेट झाली. यमुना गंगेला मिळाली.